कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेले चार दिवस कोकणात तुफान अवकाळी पाऊस पडतोय. रत्नागिरी, संगमेश्वरसह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला या अवकाळी पावसानं झोडपून काढलंय आणि अशातच संगमेश्वरमधील मुंबई गोवा महामार्गावर शास्त्री पूल येथे दरडीचा काही भाग कोसळल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना एका तरुणाने मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केली आहे.
नमस्कार, मी अमित पवार आणि मी आहे शास्त्री पूल संगमेश्वर जवळ आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय की ही हायवे लगतचीच दरड आहे. ही बघा, अशी दरड कोसळते आणि ही वृक्ष दिसतात, ही झाडं लावलेत ना अशी, ती झाडे पण दरडीलाच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही विचार करा की खालून जाणाऱ्या जर गाड्या आहेत, या आता या सगळ्या गाड्या चालल्या आहेत, ह्याच्यावरती झाडं जर कोसळली तर ह्याचा सर्व परिणाम प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर होणार आहे आणि जीवितहानी सुद्धा होऊ शकते. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने मुंबई गोवा हायवेवर जे काम करतायत ठेकेदार, त्यांनी कृपया करून अशा दरडी असतील तर त्याला संरक्षण द्या रस्त्याला, अन्यथा ह्याचा परिणाम खूप, अ, अ, भयंकर असा सर्वांना भोगावा लागणार आहे.